नमस्कार मित्रांनो, मी Ajinkya Udeg आणि तुमचं स्वागत आहे माझ्या आजच्या ब्लॉगमध्ये. तर आज मी जातो आहे कॉलेजला. बरोबर वाजले दहा, दहा वाजता निघालो आहे. सव्वा अकराचं लेक्चर आहे. आता इथून जाणार टी आर पीला आणि तिथून बसने कॉलेजला जाणार. तर मित्राला एका कॉल करायचा म्हणजे त्याने मगाशी केला होता कॉल, मी उचलला नाही. जातोय, बघतो, करतो कॉल, काय म्हणतोय तो. आणि तिथून मग जाणार कॉलेजला. कॉलेजला गेल्यावर किती लेक्चर होतात काय माहिती. सव्वा अकराचं लेक्चर आहे पहिला आज. भेटूया कॉलेजला. मित्रांनो, आलो आहे मी आता कॉलेजला. तुम्हाला कॉलेज दाखवतो माझा, दोन मिनटं. इथे डिग्री घेतली जाते. आम्ही इंजिनियरवाले तिकडे त्या मागच्या बिल्डिंग. आणि आज असं झालं आहे की दोन क्लास वेगवेगळे झालेत. म्हणजे पहिले मेकॅट्रॉनिक्स आणि इलेक्ट्रिकल एकत्र होते, आज दोन सेपरेट केले आहेत. तर आता माझा क्लास माहिती नाही मला कुठचा आहे, आज शोधायचा आहे जाऊन क्लास. मित्रांनो, आलो आहे मी आता माझ्या क्लासमध्ये आणि तुम्ही बघू शकता क्लास. हा बघा सुंदर काय कर. भेटूया आता पुढे. सिंगर आहे आमच्याकडे.
दिल ना लिया दिल ना दिया, बोलो ना बोलो ना
मित्रांनो, हा तन्मय आणि हा स्वराज जीवाभावाचे मित्र आहेत माझे.
हाय बाबा. हाय.
इकडे ना जरा, हा इकडे आता रिसेस झाल्यामुळे आम्ही बाहेर फिरायला जातो सोमेश्वरला.
याला काय घेणं देणं नाही बघा, असाच हा ब्लॉग करत बसणार आहे. हा मेकॅट्रॉनिक्सचा आताच बघा पहिला केटी पडली आहे, आता दुसरी केटी
इंजिनिअरिंग केली.
मेकॅट्रॉनिक्स काय पण होतं, केटी बिटी काय नाही पडले, ऑल क्लिअर आहे
पडणार आहे मेकॅट्रॉनिक्सला. संपलं
आता आपल्याला सोमेश्वरला वडापाव खायला नेतोय.
भाऊ तुमचा.
आता देईल बघा.
अरे
आहे मित्रांनो, आज कॉलेजवरनं सुटलोय आता आणि आलोय थिबा पॅलेसला. पाहू शकता थिबा पॅलेस, हे बघ, कॉलेजच्या मागेच आहे थिबा पॅलेस. मध्ये फक्त एक भिंत आहे आणि पॅलेस आहे भिंतीच्या पलीकडे. मी आणि सर स्वराज आणि तन्मय तिघंजण आलोय, लेक्चर संपलेत म्हणून. पाहूया थिबा पॅलेस कसा आहे तो.
मस्त.
पर्यटन दाखव.
पर्यटन पण
काय भरपूर जण येतात इकडे फिरायला. हे बघा,
पर्यटन खूप असतं.
पण कसं जरा आतमध्ये व्यवस्था नसल्यामुळे जरा पर्यटन नाही आहे आज. पण कसं होईल
आतमध्ये जायला तिकीट आहे.
ते तुम्ही आम्हाला वीस वीस रुपये टाका, आम्ही आतमध्ये जातो.
<laughs> बरेच जण येतात दिवसभरात. मागाशी मी खिडकीतनं बघत होतो कोण कोण आले, बरेच जण होती मागाशी क्लासमधनं. क्लासमधनं दिसते बॅक साईड पूर्ण आमच्या.
म्हणजे पैसे असते तर गेलो असतो आतमध्ये.
बघा थिबा पॅलेस आणि खाली तिकडे थिबा पॉईंट आहे.
आणि आपलं कॉलेज.
हा कॉलेज आमचा. हा बघा, फक्त ही मध्ये भिंत आहे. हा इथनंच बघत होतो मी तिथनं त्या विंडोतनं. काहीतरी नवीनच भाव करतोय आपला, बघूया
गवळ्या गवळ्या तेल दे, कावळ्या गवळ्या तेल दे, कावळ्या गवळ्या तेल दे.
काय काढलाय.
उंबर आहे बघ, उंबर. बघ तेल दिसते का तेल वरती वरती.
तू काय केलंयस?
अरे अंजीर आहे ते खा.
हा हे बघ हातातल्या अशा हे काढायचं असं
हम्म.
आणि खायचं.
हम्म.
आणि
चिमणी चिमणी तेल दे, कावळ्या कावळ्या तेल दे.
आपण भाव लागला करायला.
ते वरच्या अशा बिया हे करायचं आणि हिवी अशी थुकायची.
ही क्लिप मला पाहिजे हा, बाकी काय नाही.
आता आम्ही इथून निघालेलो आहे आणि इथं आम्ही बोरं खाल्लेली आहे. हा काय खातोय?
अंजीर,
अंजीर,
अंजीर नाही तो उंबर आहे.
उंबर उंबर.
उंबर,
उंबर, उंबराचं फल खातोय.
चिमणी चिमणी तेल दे, कावळ्या कावळ्या तेल दे.
चिमणी चिमणी तेल दे काढून. आणि आता आम्ही निघालोय घरी. चला तर मग भेटू उद्याच्या भागात, उद्याच्या ब्लॉगमध्ये.
बाय बाय.
Bye bye. आणि उद्या
भावाला लाईक, सपोर्ट, फॉलो आणि सबस्क्राईब करावंच लागते बघा भावानो.
चेपून करायचं.
हा
कोल्हापूरवरून आलोय, भावानं रत्नागिरी गाजवलंय बघा ब्लॉग करून. शेवटी फॉलो, लाईक, सबस्क्राईब करावंच लागतंय भावानो. एक एका दुसरी कमेंट पण करावीच लागते.
नाच करते काय?
भावाला असाच सपोर्ट कायम ठेवा भावानो.
Thank you भावानो, आता सपोर्ट ठेवा मला आणि भावाला मोठं करा. बाय बाय, भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये.